नवयुवक तान्हापोळा उत्सव समिती मूलतर्फे भव्य तानापोळ्याचे आयोजन. विशेष आकर्षण सोशल मीडियावरील सुप्रसिद्ध रील स्टार विल्या साधा माणूस उर्फ विलास झट्टे हे आपल्या सर्वांच्या भेटीला येत आहे 23 ऑगस्ट 2025ला सायंकाळी 6 वाजता आपल्या मूल शहरात. स्थळ दुर्गामाता मंदिर समोर, चंद्रपूर रोड, मूल. यांना आमंत्रित केलं आहे किशोर भाऊ कापगते आणि पंकज भाऊ लाडवे तथा मित्रपरिवार मूल यांनी. तुम्ही सर्वांनी नक्की या बरं का.
दादा, माणूस आपला विल्या.
अबे विल्या.
हा दादा.
अबे, कुठं चालला?
आणि दादा, ते तान्हापोळा भरणार आहे ना, तर मी मा नंदी घेऊन चाललो.
अबे, पण तान्हापोळा 23 तारखेला आहे, तू आज कुठं चालला?
अरे दादा, नवयुवक तान्हापोळा उत्सव समिती मूल येतं माहित आहे का, भव्य तान्हापोळ्याचे आयोजन केले आहे, तिथं मी चाललो मा नंदी घेऊन.
हो का? चाल, मी पण येतो.
हो, चाल तू चाल.
होय मंडळी, मी येतो तुमच्या मूल शहरामध्ये. नवयुवक तान्हापोळा उत्सव समितीद्वारा आयोजित भव्य तानापोळ्याचे आयोजन केले आहे. त्यासाठी मी येत्या 23 तारखेला सायंकाळी 6 वाजता येत आहोत तुमच्या मूल शहरामध्ये. यांचे ठिकाण आहे दुर्गा माता मंदिर समोर, चंद्रपूर रोड, मूल. मला निमंत्रित केलं आहे पंकज भाऊ लाडवे आणि किशोर भाऊ कापगते, सोबतच मित्र परिवार. तेव्हा मी येत आहो, तुम्ही पण नक्की.